श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उद्या आहे श्रावणातील दुसरा सोमवार, तर दुसऱ्या सोमवारी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे गोकर्णाच्या फुलाचा. तर हा उपाय केल्याने तुमच्या घरातील लक्ष्मी ही स्थिर राहते. तुमच्या घरामध्ये काही अडीअडचणी असेल त्यासुद्धा दूर होतात, पैशाच्या सर्व अडचणी दूर होतात, पैशाचे जे मार्ग असतात ते मोकळे होतात आणि तुमच्या घरामध्ये नेहमी पैसा हा खेळता राहतो. तर या अशा उपयोगाने तुम्ही करोडपतीसुद्धा होऊ शकता. बरं, उपाय अगदी छोटा आहे आणि खूप साधा आणि सरळ आहे, कुणालाही करता येईल असा हा उपाय आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय उद्या करायचा आहे. आता तुम्हाला उद्या काही कारणास्तव हा उपाय करता आला नाही तर श्रावणमधील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला गोकर्णीचं निळंच फूल लागणार आहे या उपयोगासाठी. तसं म्हटलं तर गोकर्णीचे बरेच कलर आहे फुलांचे, पांढरा कलर आहे, लाल कलर आहे, त्याचबरोबर गुलाबी कलरसुद्धा आता दिसत आहे अलीकडच्या काळामध्ये. तर तुम्हाला फक्त निळ्या कलरचं जे फूल आहे गोकर्णीचं तेच या उपयोगामध्ये यूज करायचं आहे. तर तुम्हाला कुठेही या निळ्या कलरच्या गोकर्णीचं झाड दिसलं तर अजिबात सोडू नका, काहीही करून हा उपाय तुम्ही कराच. तुमच्या प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी असावी, कारण मनुष्य प्राणी असा आहे की त्याच्या इच्छा खूप खूप मोठ्या आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या घरामध्ये शंभर टक्के लक्ष्मी ही स्थिर राहील, पैशाचे जे मार्ग आहे ते मोकळे होतील. असं नाही की या उपयोगाने तुमच्या घरात लगेच लक्ष्मी येऊ लागेल. तुम्हाला याचबरोबर कष्टसुद्धा करायचे आहे, कष्टाला सुद्धा या उपयोगाने फळ मिळत आहे. प्रत्येकजण हे कष्ट करतं, असं नाही की घरामध्ये झोपून पैसा येईल. प्रत्येक जणाला बाहेर जाऊन कष्ट करावेच लागतात, त्याशिवाय पैसा घरामध्ये येत नाही. पण बरेच अशा जे व्यक्ती आहेत की त्यांना खूप कष्ट करून सुद्धा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, खूप खर्च असतात, खूप कमतरता पैशाची भासते, गरिबी आहे, दरिद्रता आहे. तर या उपयोगाने तुमच्या सगळ्या समस्या सुटणार आहे. हे गोकर्णीचं फूल महादेवाला, दुर्गा देवीला, विष्णूला, शनिदेवाला खूप प्रिय असतं. त्यामुळे तुम्ही पूजेमध्ये या देवांना गोकर्णीचं फूल नक्की अर्पण करा. हा उपाय तुम्ही सोमवारी केला तर अतिउत्तम, कारण सोमवारी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. पण जर तुम्हाला सोमवारी हा उपाय करता आला नाही तर श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. गोकर्णीचं झाड आपल्या घरामध्ये नक्की लावावं, कारण गोकर्णीचं झाड आपल्या घरामध्ये आसपास बागेमध्ये लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरत नाही.
त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, सुख समृद्धी राहते, आर्थिक समृद्धीची वाढ होते. या गोकर्णीच्या झाडात लक्ष्मीचा वास असतो, त्याच्यामुळे हे झाड तुमच्या अंगणामध्ये, बागेमध्ये, कुंडीमध्ये, गॅलरीमध्ये कुठेही व्यवस्थित तुम्ही नक्की लावा आणि तिची का त्याची काळजीसुद्धा घ्या. तर आता आपण उपाय कोणता करायचा आहे आपल्याला ते बघूया. तर तुम्हाला एक स्वच्छ पाण्याने तांब्या भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे आणि एकवीस तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. तीळ हे एकवीसच टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहे. फुलवात असेल तर फुलवात घेऊ शकता, त्याचबरोबर भस्म असेल तुमच्यासोबत तर भस्मसुद्धा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वाची वस्तू म्हणजे गोकर्णीचं निळं फूल घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हा उपाय घरी करता येणार नाही, तुम्हाला हा उपाय मंदिरामध्येच करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी असतात, त्याच्यामुळे हा उपाय केल्याने जास्तीत जास्त फायदा आपल्याला होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे. सकाळी करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये केला तर अतिउत्तम. दु भर दुपारी हा उपाय तुम्ही कदापि करू नका. त्याच्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला शिवावर म्हणजेच पिंडीवरती महादेवाच्या तुम्हाला जे जल आहे तुम्ही तांब्यामध्ये नेलेलं ते जल तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि तुम्ही महिला असाल तर फक्त नमः शिवाय म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गोकर्णीचं फूल महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. तुम्ही सोबत दिवा नेला असेल तर तो दिवा तुम्हाला अगोदरच प्रज्वलित करून त्यानंतर पूजा करायची आहे, कारण अग्नीला साक्षी दिल्यानंतरच पूजा सुरू करतात. तर दिवा नेला असेल तर तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. एकशे आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणता आला नाही मंदिरामध्ये बसून तर तुम्ही सोळा वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. स्क्रीनवरती हा मंत्र मी देत आहे, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला महादेवाला सांगायची आहे अगदी मनापासून. तर ही इच्छा सांगून झाल्यानंतर तुम्हाला जे गोकर्णीचं फूल आपण महादेवाच्या पिंडीवर ठेवलं होतं तेच फूल आपल्याला उचलायचं आहे. दुसऱ्यांचं फूल उचलू नका. अगदी व्यवस्थित जिथे ठेवलं तेथे लक्षपूर्वक देऊन तेच फूल तुम्हाला उचलायचं आहे आणि ते फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी येताना कुणाच्याही घरी न जाता तुम्हाला आपल्याच घरी यायचं आहे आणि ते फूल तुम्हाला एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि जेथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता तर तेथे हे फूल ठेवायचं आहे कपड्यामध्ये बांधून. अशा उपयोगाने आपल्या घरात लक्ष्मी आपोआप खेचून येते, लक्ष्मी स्थिर राहते, जे पैशाचे मार्ग आहे ते मोकळे होतात आणि आपल्या घरामध्ये पैसा पैसा हा येत राहतो.
तर हा छोटासा उपाय होता, खूप साधा आणि सोपा आहे, अगदी कुणालाही करता येईल, कधीही करता येईल असा हा उपाय आहे श्रावण महिन्यातील, नक्की करा. तर झालेली शे सेवा येथेच पूर्ण करते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.